झाडे झाडे लावूया, झाडे जंगल करूया. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आमच्या वाडीतल्या युवा मंडळाने एक उपक्रम हाती घेतला आहे, झाडे लावा झाडे जगवा. आज जेवढे पण वाडीतले मुलं गणपतीसाठी जेवढे पण आलेत ना इकडे, तेवढे सगळेजण झाडं घेऊन आलेत इकडे लावायला. मंदिराच्या आजूबाजूला परिसर आहे, तिकडे आपण वृक्षारोपण करणार आहे. एक छोटासा उपक्रम हाती घेतला आहे तो आज. हे बघा, इकडे खड्डा वगैरे खणतायत. आपण पण एक झाड आणलं आहे कढीपत्त्याचं, मस्त मोठं झाड, गावठी कढीपत्ता आहे. तर चला बघूया, ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि जास्तीत जास्त झाडं लावायचे आहेत. हे बघा, वाडीतले सगळेजण आले तिकडे झाडं वगैरे. हे तुम्ही झाडं नाही आणली, बघायला आली की काय? साईडला जास्त जवळ नका लावू मंदिराच्या, मोठी होणारी झाडं. हे कोणतं फुल झाड आहे ना रे? अनंताचा. हे बघा, सगळीकडे वृक्षारोपण चालू आहे. कैलास कमळ, अरे त्याचं फळ असं एवढं मोठं येतं ना?
सारखं तयार होऊन येतं आपल्या इथे. मोठं फळ असतं आणि शंकराच्या असं ह्याच्यासारखं नागाच्या फणासारखं आपलं फुल उगवत राहायचं.
ओके.
हे मी लावलंय.
हे बघा, हे इथे मोठं झाड आहे आणि ह्याच्यावरती फळं वगैरे लागतात, फुलं पण खूप मोठी मोठी येतात. आज मंदिराच्या आजूबाजूला जेवढं पण खाली आहे ना ह्या साईडला सगळे झाडं लावायचे आहेत. आद्या आमच्या युवा मंडळाचे सचिव आदेश भामटे आहे तिकडे. हा आपण उपक्रम जो आगळा वेगळा काहीतरी नवीन ट्राय प्रयत्न करतोय एक युवा कमिटी. आज आद्या सर सगळ्या गोष्टीमध्ये आहे ना पुढाकार घेऊन हे सगळे मुलांकडून करून घेतोय. दोन शब्द ह्या उपक्रमाबद्दल बोललास तर खूप बरं होईल.
सो एक युवा मंडळाचा सचिव म्हणून नवीन नवीन गोष्टी करण्यामध्ये एका सचिवाचं उद्दिष्ट असतं की आपल्या समाजामध्ये कशा प्रकारे नवीन नवीन गोष्टी आपण इन्कॉर्पोरेट करू शकतो.
बरोबर.
सो त्याच दृष्टिकोनातून हा उपक्रम आपण करतोय, जेणेकरून सगळे एकत्र यावेत.
बरोबर.
आपला मंदिर परिसर आहे तो वेगवेगळ्या झाडांनी, त्याच्यामध्ये मग वेगळे फुलं झाडं असतील, फळ झाडं असतील, औषधी झाडं असतील, याने बहरून यावा यासाठी हा एक आपण छोटासा उपक्रम करतो.
बरोबर. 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 आज आपण झाडं कुठून उपलब्ध केलेत?
ॲक्च्युली झाडं आपण उपलब्ध केलेत प्रत्येकाकडून.
बरोबर.
जे कोण इथे वृक्षारोपणासाठी येत आहेत त्यांना विनंती केली होती की प्रत्येकानं आपली घरातून जे जे अवेलेबल झाडं होती ती आपण घेऊन यायचं आहे.
बरोबर. बरोबर.
सो प्रत्येकजण आपण बरोबर.
आता घराच्या आजूबाजूला बरीच अशी झाडं असतात, ती आपण जर ह्या साईडला खाली अजून लावली तर अजून मंदिराची पण शोभा वाढेल साईडने.
बरोबर बरोबर. जसं आपण घर आपलं सजवतो वेगवेगळ्या झाडांनी, फळ झाडं लावतो, फुलं झाडं लावतो, तर त्याप्रमाणे हा मंदिर परिसर आपण सजवायचा आपला उद्देश
बरोबर. बरोबर.
बरोबर बरोबर
उद्दिष्ट होतं. तर त्या उद्दिष्टानेच आपण हा उपक्रम राबवत आहोत.
बरोबर. बरेचसे मुलं आहेत आज. तर बोललेलं कसं आज खाली दिवस होता आणि आज कुठे काय कार्यक्रम वगैरे काहीच नाही आपल्या वाडीत, तर आपण हा उपक्रम राबवलेला आहे.
बरोबर.
हे बघा मंदिर बघताय.
आणि पावसाने पण साथ दिले, पाऊस पण कमी.
होय, पाऊस नाही मेन, गणपती बसल्यापासून धो धो नुसता पाऊसच कोसळतोय.
येस, बरोबर.
Thank you दोन शब्द बोलल्याबद्दल.
धन्यवाद. Thank you, thank you.
इकडे आपले कृष्णादादा आहेत. कोणतं झाड? फणस. ओके, फणसाचं थोडं लांबच लावा, म्हणजे कसं मोठं झालं की आपल्याला काय जास्त असं नडीक नाही आलं पाहिजे असं. बाकी फुलांचं वगैरे आपण लावू. ए विकी, हे कोणतं आहे? ओके, सगळेजण झाडं घेऊन आलेले आहेत. चला, कोणतं लावतोय तिकडे? ए हे कोणतं आहे झाड तू लावलं आता? हे हे बघ, हे फुलांचं झाड आहे हे. मस्त, याच्यावरती व्हाईट व्हाईट फुलं येतात. ह्याला काय बोलतात रे शिरादा? चाफा, तगारी, तगारी. हे बघा मस्त व्हाईटवाली फुलं येतात. हे बघा कळी आलेत. आणि इकडे हे बघा या साईडनी झाडं लावली नाहीत, या साईडला सगळी छोटी छोटी अननस.
ये रमेश, अननस लावतोय बघ.
ओके, आणि हे भरपूर पसरतं ना रे एक झाड लावल्यावरती. हे बघा. आणि हे आपला शेतकऱ्याचा मित्र गांडूळ, आतमध्ये टाकू.
त्याला टाक त्याच्यात आतमध्ये.
हे बघा गांडूळ.
हे बाबा ये ना जरा इथं, हात मातीत टाकलंस ना. ये.
प्रेमाने लावतो, प्रेमाने लाव.
हा मग लाव ये ना, मग तेच बोलतोय ना.
हे बघा आपला रोशन घेवडे कोणतं झाड लावतोय?
अनंताचं.
अनंताचं.
आता आम्हाला फुलं भेटत नाही, मग आम्ही इथे लावतो आता.
फुलं भेटली पाहिजेत. आता जास्वंदीची फुलं भेटत नाहीत गणपतीला, तर आपल्याला अशी दुसरी कोणती फुलं लावली तर ते भेटून जातील.
अनंताचं झाड लावलं आहे.
पूजेला पण फुलं भेटली पाहिजे. तू कोणतं घेऊन आहेस?
हे काय त्याचं नाही, माझं एकत्र आहे.
आणि इकडे जास्वंद. अरे हे पण जगेल. जास्वंदीच्या अशा फांद्या जर लावल्या ना त्या पण जगतात. हे तुम्ही कोणते झाड आणलं आहे?
कोणत्याच नाही.
झाडं ना आणली, बघायला आली हो खाली.
आता शोधता.
<laughs> हे बघा साईडने असे लावूया. ए स्वप्नील, हे तर लाव स्वप्नील, कॉर्नरला लाव, कॉर्नरला.
लागल, पाऊस आहे ना, लागेल ना.
हो जगणार ना.
पण लावतोय.
येशील तेव्हा एक बाटली घेऊन ये. उन्हाळ्यात कधी आलास एक बाटली घेऊन ये आणि ओत पाण्याची. मेन झाडं लावल्यानंतर त्यांना पाणी पण पाहिजे. असं इथून फेरी मारतोस ना उन्हाळ्यात तर एक एक बाटली आणून ओतच जा.
आम्ही रोज टाकतो पाणी इथं असल्यावर.
गुड जॉब. बोल ना.
हे कुठे लावणार? हे मयूर जगतं ना रे झाड? असे बरेच असे झाडं आहेत ज्यांच्या फांद्या जरी लावल्या ना तरी जगतात. हे बघा, हे तुम्ही लावणार झाड, मी शूट करणार का तुमचं? कुठे लावताय? लोकेशन शोधा. या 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 इकडे या, कारण हे झाडानं थोडं मोठं होतं, एका साईडला असेल ना तर फ्युचरमध्ये प्लॅनिंग झालाच जर ह्याचं शेड वगैरे टाकायचं तर मोठं झाड असेल तर आपल्याला ते तोडावं लागेल. तर या साईडला नको, हे पुढे घ्या त्या साईडला तिकडे. दादा कोणतं झाड लावलं तुम्ही? हो, कोणतं झाड लावलं?
फणसाचं झाड आहे.
फणस, कापा फणस.
कापा पण असा आहे.
आपल्याला फणस खायला भेटतील. हे बघा इकडे फणस लावलेला आहे. तुम्ही लावलात? कोणतं आहे? फणसच आहे ना? ओके. अजून आहे तिथे.
ए इथं आग बीग लावू नको ना, फणस झाड लावतो तू.
हा नाही, इकडे साफसफाई केलेली आहे आता.
माझा इकडे पण ते. हा
मंदिराच्या खाली तिकडे बरीच अशी जागा आहे जिकडे हे सागाची झाडं वगैरे आहेत. आपली नाही आहेत ना रे ती? हे बघा इकडे पण जागा आहे, बरीच अशी खाली जागा आहे, इकडे आपण झाडं वगैरे लावू शकतो.
सोडलाय का सर्व क्रॉस?
नाही, असंच मोडून आणले.
क्रॉसमध्ये आहे ना, ओपन आहे. थोडं थोडं सोलायला पाहिजे होतं ना
चालू चालू.
खालती, थोडं ते ओपन पाहिजे, म्हणजे असे मुळं धरतील फटाफट.
सफेद चापा आहे. हा हा
सफेद चापा, ह्याला 12 महिने फुलं येतात ना?
हा 12 महिने फुलं येतात.
हा का सीझन असतोय?
नाही नाही, 12 महिने.
12 महिने असतात ना फुलं?
शिमग्याच्या वेळेला भरपूर येतात बरेच.
हां, शिमगा, गुढीपाडवा वगैरे ह्या टायमिंगला फुलं आपल्याला बरीच भेटतात त्याची. आणि ह्याची एक फांदी जरी लावली तरी जगते.
ते मातीत नको लावू, याच्यात नको माती लावू.
हे बघा इकडून सगळी लाईनीत झाडं लावलेली आहेत, सगळी वेगवेगळ्या फुलांची वगैरे झाडे आहेत. हे बघा इकडे आहे अनंत, अनंतचं व्हाईट फुल येतं याला. इकडे पण सगळी लावलेली आहेत झाडं.
किती दिवस सांगितलं आपण हे करायला.
एक कढीपत्ता कुठे लावला?
हा.
ओके, कढीपत्ता इथे आहे. हे बघा,
त्याला कुठे इथं खतताय.
तुम्ही कोणतं लावताय? हा, कोणतं झाड लावताय?
चाफा. चाफा.
खाता की नाही त्याला खड्डा? हा, खड्डा खाता की नाही मोठा?
हा? अरे ते इकडे कुठे खत्त इथं खादायचं आहे.
तो वाकडा आहे.
ए नाव काय तुमचं? हे तुझं नाव सांग.
वैदू.
वैदू. तू तिकडची? रुंजी. चे तोंड दाखव. रुंजी. ओके. तू?
वेधा.
वेदा. तुझं नाव?
अनुष्का.
ओके. कोणतं झाड लावताय तुम्ही?
चाफा.
चाफा. थोडा अजून खड्डा करायला पाहिजे होता ना, वरच्यावरती नका जास्त ठेवू. हे बघा, हे फांद्या आहेत ना, ह्या जर लावल्या तरी पण जगतात चांगल्या आणि मस्त मोठं झाड होऊ दे. आणि तुमच्यातले कोणी गावी कोण कोण राहतं तुमच्यापैकी?
हे दोघी.
दोघी राहतात ना? इकडे बघा दोघींनी मस्तपैकी येताना एक एक बॉटल आणायची उन्हाळ्यामध्ये आणि पाणी घालायचं स्कूलला जाताना. ओके.
अरे आता
हां, एक ड्रम घेऊन यायचा. काय? <laughs> एक ड्रम घेऊन यायचा आणि याला पाणी घालायचं. हे बघ, सगळी झाडं लावलेली आहेत ना सगळ्यांना, मग आपल्याला फुलं मिळणार. ओके.
चाफ्याचं फुल भेट.
चाफ्याचं व्हाईट चाफा आहे तो. यासाठी सगळी झाडं वगैरे लावली. हे बघा मंदिर आमचं, श्री मालकेश्वर वाघजाई. आमचा अक्षय तृतीयाला कार्यक्रम असतो इथे, मोठा कार्यक्रम होतो, एक दिवस असतो कार्यक्रम. आणि ह्या साईडने कशी खाली जागा आहे आणि पावसाळ्यात झाडं लावली की त्यांना कसं पाणी पण मिळतो आणि झाडं जगतात पण चांगली. नंतर उन्हाळ्यामध्ये थोडं पाणी आहे, बाजूला शाळा आहे, तर त्या शाळेच्या इथे पाणी वगैरे आहे, नळ वगैरे, तर तिथून पाणी आणून इथे घालू शकतो आपण. चला, असं हे वृक्षारोपणचा छोटासा उपक्रम हाती घेतलेला युवा कमिटीने. मुलांनी बरीच अशी झाडं आणली होती, सगळी लावून घेतलेली आहेत साईडने. हे बघा या साईडला इकडे पण लावलेली आहेत, इकडून तिथपर्यंत आहेत. झाडं मोठी झाली पाहिजेत. आणि आपली जमीन वगैरे असते ना, कुठे आपल्या घराच्या अवतीभोवती ना बरीच अशी झाडं रुजून येत असतात. म्हणजे स्टार्टिंगला पावसाच्या फणस असतो, आंबा असतो, अजून कोणते वेगवेगळ्या प्रकारचे असतात. आपण ज्या कोणत्याही बिया टाकून ठेवल्या ना तर रुजतात. गावठी काजू असतात, तर आपल्या जमिनीत लावायचे. ते कसे आपण नाही पण आपल्या पुढच्या येणाऱ्या पिढीला त्याची फळं नक्की मिळतील. बोला.
झाडे लावा, झाडे जगवा, कोकण वाचवा.
कोकण वाचवा. ओके, चांगला संदेश दिलेला आहे या मुलींनी. हां बोल, काय बोलते?
तुम्ही पण असंच लावा झाड.
झाडं लावा आणि त्यांना मोठं करा, फक्त लावू नका, त्यांना त्यांची काळजी घ्या.
ह्याला सांग, हे दे रेफरन्स दे की आमचं हे झालं डिस्कशन म्हणून.
राहू दे, नको पाडू.
ए इकडे कोणतं झाड लावतोय?
सोनचाफा.
सोनचाफा.
हे हे काय ते येलो कुडा कुड्याचं
हे आहे का?
कुडा कुडा कुड्याचं बोलतोय.
फुल होतं.
तगारे पण लावतो का?
कुठे? इथे हा लावतोय.
लावले नाही तू?
ते कुठे लावले? खाली
लावले का काय?
हे मोठं होतं ना झाड सोनचाफ्याचं? ओके, सोनचाफ्याचं झाड लावलेलं आहे. बघा कोण कोण होते. हात कोणाकोणाचा लागला आहे?
झाड आम्ही दिलेलं आहे, मी दिलेलं आहे,
शशद आहे. हां ओके
अजूनही झाड आणलंय समजा.
माझ्या पप्पानी दिलेलं आहे.
ओके. कुठे घराजवळ होतं?
एकदम ह्याच्यात हेच असं.
असं हे करतो.
कोणता आहे? पिवळा आहे ना? पिवळा कुडा, पिवळा कुडा लावलेला आहे इथे. हे पायरीचं झाड आहे ना रे आद्या?
हा.
पायरीचं झाड आहे, मस्त सावली देतं. हे बघा, शाळेजवळ सगळी मुलं खेळायला आलेत, क्रिकेट, बॉक्स क्रिकेट खेळायला. हे बघा, वाडीतले सगळेजण. राजादा पण आलाय. कोणता झाड लावलास? जास्वंद.
ते दुसरं वाला आजाला इथे लावलं पाहिजे.
हे कोणत्या शोचे आहेत ना?
शोचे फुलं येतात काय रे याला?
ओके,
नाही पुरं नाही, शो पीस आहे. झाडे तर रान होते.
ती पोरं बघ गाणं म्हणतात, जिकडे तिकडे झाडं झाडं.
ते त्यासाठीच आणला नाही बोलवून.
झाडेच झाडे लावूया, वाढवूया, इकडे फले तिकडे फले, जिकडे तिकडे फले फले, इकडे फुले तिकडे फुले, जिकडे तिकडे फुले फुले, झाडे झाडे लावूया, झाडे जंगल करूया. धन्यवाद. धन्यवाद.
झाडे लावा झाडे जगवा आणि आपलं कोकण वाचवा. Yes, thank you.
Thank you.
हे लावतोय ना तुळस?
मग तिथंच लाव ना, तिथे हे लाव, इथे लाव, लाव इथे.
तुळस कुठे लावतोय?
का तिकडे का नको?
तिथे गेट येणार.
चला मस्त जगू दे.
परत मातीची
हे जास्त नाही ना गेला खालती हे झाड?
शोपीसची झाडं आहेत ना, त्या साईडला नाही ते येणार बरं. शोपीसची झाडं ना ह्या साईडनं वरतून पाहिजे होती बघ.
अशी एका लाईनीत ना असे मस्त वाटले असते.
ते कलरवाले येतात ना पानवाले, हा ते पहिले गवत हे होणार आता मारून बलबलीत होईल ना गवत.
पाऊस आला. हा, हे बघा, मंदिराच्या आणि शाळेच्या अवतीभोवतीचा हा परिसर किती मस्त वाटतो पावसाळ्यामध्ये, एक नंबर. पाऊस पण आला मोठा.